बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाने त्याच्या जीवनात राग, लोभ, मोह आणि जीवनात येणाऱ्या इच्छा ह्या बाळगाव्या, फार बाळगाव्या नसता त्या फार घातक असू शकतात. म्हणजे माणसाच्या जीवनात येणाऱ्या राग, लोभ, मोह व इच्छा याच्यावर नियंत्रण ठेवावे, नसता त्यात माणसाचा घात करू शकतात बांधवांनो. उदाहरणार्थ, एका गावामध्ये एक माणूस हा भरपूर असा शिकलेला होता आणि तो शेतीबाडी मस्त करत होता. त्याचं शिक्षण भरपूर झालं, परंतु त्याला नोकरी लागली नाही. परंतु तो उद्योग व्यवसाय मस्त करू लागला. गावामध्ये राहून मस्त उद्योग व्यवसाय करू लागला आणि उद्योग व्यवसायच नाही तर त्याला जोड हा शेती सुद्धा करू लागला. असं दिवसामागून दिवस गेले, मस्त त्यांचं सुरळीत चालू होतं. परंतु इच्छा इच्छा माणसाला शांत बसू देत नाही. अशीच त्याच्या गावामध्ये एक नवीनच लग्न झालेली सुंदरी आली होती, सुंदर तरुणी आली होती. ती अतिशय अशी सुंदर होती, प्रत्येकाच्या नजर भराव अशी होती. ती आली होती, ती ही प्रेमळ होती, म्हणजे प्रत्येकाशी प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीने वागत होती, हसून खेळून वागत होती. तिच्या मनात असं काही नव्हतं, कोणी बोलत बोलायची, हे करायची. म्हणजे ती शहरातली मॉडर्न होती, शहरातली मॉडर्न होती म्हणून ती मॉडर्न सारखीच राहत होती प्रत्येकाशी. मग याला असं वाटलं, हे सुद्धा त्यासोबत बोलत होता, थट्टा मस्करी करत होता, येता जाता बोलत होता, शेतात जाता येता येणं जाणं वाढलं होतं याचं सुद्धा, मग वाढणं बोलणं वाढलं होतं, यानंही वाढवलं होतं. परंतु याला असं वाटलं ही माया प्रेमातच पडली.
त्याचं हे बोलणं, चालणं, वागणं हे सगळं वाढू लागलं. हे वाढू लागलं केस वाढल्यामुळं काय झालं, वाढू लागल्यामुळं काय झालं, एक दिवस तिच्या नवऱ्याची एक गोष्ट लक्षात आली, जास्तच वागायला अवन हे जास्तच हे करायला, अवाढ करायला म्हणजे जास्तच हे करायला. ही गोष्ट लक्षात आल्यामुळं त्यानं त्याच्यासोबत भांडणं केले. भांडणं केल्यामुळं काय झालं, एकमेकावर केसेस झाल्या. त्याचं कारण म्हणजे फक्त या दोघांची, या त्यानं मुदामून त्या बाईच्या नवऱ्यानं मुदामून भांडणं केले, बायाला घराकडे येऊ नये म्हणून. या दोघांत भांडणं करू नये म्हणून फक्त मुदामून भांडणं केले की यानं घराकडे येऊ नये आणि हे होऊ नये म्हणून त्यानं भांडणं केले. भांडणं केल्यामुळं या दोघांवर एकमेकावर यानं केसेस केले, या दोघांनी एकमेकावर, आणि दोघंही कोर्टाच्या पायऱ्या चढत आहेत. मला सांगायचं तात्पर्य बंधुवांनो एवढं की माणसानं राग, लोभ, मोह व इच्छा यावर नियंत्रण ठेवावं, नसता अशी वेळ तुमच्या सुद्धा येऊ शकते. एवढेच ठिकाणी सांगतो, माझा एवढेच ठिकाणी सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम नसतात त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्या सुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढं ठिकाणी सांग म्हणून धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.